राधाकृष्ण विखे पाटील जे त्यांचे पुढारी म्होरके झाले होते, त्यांनी माफी मागावी संबंध ओबीसी समाजाची. राधाकृष्ण विखे पाटील, तुम्ही ओबीसींना, भटक्यांना ऐकलं का? माँ कसम, मेरे माँ के दूध की कसम, राधाकृष्ण विखे पाटील, मी चॅलेंज देतो, तुम्ही पोलिसांना मारहाण झालेल्या केसेस मागे घेऊन दाखवा. अरे, छटाक वजनाला आहे की नाही? त्यांनीच वजन सांगितलं त्या जरंग्याचे. किती छटाक आहे ते माहित नाही आम्हाला. आरा मशीन मध्ये टाकून जसं लाकूड कापतो तसं कापायचं का? त्यांच्या हातातला कुटका हिसकावून घेणं हा द्रोह आहे, द्रोह. सन्मान्य छगन भुजबळ साहेबांना रिंगण करण्यात आलं मंत्रिपदाचा राजीनामा देईपर्यंत. ज्या प्रकारे सन्मान्य धनंजय मुंडेंना रिंगण करण्यात आलं, त्यांना त्रास देईपर्यंत, परत हा त्याचं वजन त्याच लोकांनी सांगितलंय किती किलोचा आहे जरंग्या. ह्या मला म्हणायचं नाही किती छटाक आहे, किती छटाक आहे जरंग्या, मला म्हणायचं नाही. पण जरंग्या, तू ज्या प्रकारे मुंडेंच उठवून लावतो, हे जे वक्तव्य तुझं चाललं, एका सन्माननीय पदावरल्या महिलेच्या बाबतीत तू जे बोललास, माय बहीण लोकांची काढलीस, धनगर भावांच्या बाबतीत बांबू जाईल म्हणलास, बांबू घातला म्हणलास, बांबू, ते शब्द सुद्धा कमरेखालच्यात बांबू घालू असं जे बोललास तू, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र ध्यान ठेवणार आहे. कालचा शासन निर्णय एका अर्थाने अल्ट्रा व्हायरस आहे. फ्रॉड केलाय कॉन्स्टिट्यूशन सोबत, फ्रॉड केलाय कॉन्स्टिट्यूशन सोबत, फ्रॉड केलाय कॉन्स्टिट्यूशन सोबत. आणि ह्या सगळ्या गोष्टी सामान्य जनतेपर्यंत लक्षात आणून देण्यात येतील, सामान्यांपर्यंत पोहोचवण्यात येतील. आणि ह्याच्यामध्ये ज्या प्रकारे म्हणजे घडवून आणलं गेलं हे अत्यंत वेदनादायी आहे, वेगळं सांगण्याची गरज नाही. जरंगेच्या ह्या शासन निर्णयाच्या माध्यमातून जरंगे स्वतःच्या स्वार्थासाठी मराठा समाजाची देखील त्यांनी फसवणूक केली, जे जयश्री पाटलांनी सांगितले. काल जो शासन निर्णय झाला 2 सप्टेंबर 2025 ला, तो शासन निर्णयाच्या आधारे एकही जात प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही, एकही जात प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही, एकही जात प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही. कारण जो आधार सांगितला अफिडेव्हिट देऊन करा, ते सेकंडरी इव्हिडन्स आहे, ते सेकंडरी इव्हिडन्स आहे, ते सेकंडरी इव्हिडन्स आहे. त्याच्यामुळे सेल्फ डिक्लेरेशनला काही अर्थ उरत नाही जोपर्यंत पुख्ता सबूत, पुख्ता सबूत, पुख्ता सबूत तुम्ही देत नाहीत. आणि पुख्ता सबूत नाहीत असं 2001, 2002, 2005 आणि जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या जजमेंटमध्ये कुणबी आणि मराठा हे वेगळे वेगळ्या जाती आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं माझे मराठा भाऊ जबरदस्तीनं मागासवर्गीय कुणबी म्हणून ठरू शकत नाहीत, हे मी पुन्हा एकदा सरकारला सांगत आहे. आजच्या कॅबिनेटमध्ये झालेला निर्णय वापस घ्यावा. श्री राधाकृष्ण विखे पाटील जे त्यांचे पुढारी मोरके झाले होते त्यांनी माफी मागावी संबंध ओबीसी समाजाची. राधाकृष्ण विखे पाटील, तुम्ही ओबीसींना भटक्यांना ऐकलं का? ऐकलं का? तुम्ही मंत्री सुद्धा आहात, तुम्हाला नैसर्गिक न्याय कळत नाही का? की केवळ टेकन टू बी ग्रँटेड तुम्ही समजलं? माझ्या धनगर भावाला ऐकलं का तुम्ही? माझ्या वंजारी भावांना ऐकलं का? माझ्या माळी भावांना ऐकलं का? माझ्या साळी भावांना ऐकलं का तुम्ही? तुम्ही न ऐकता केलेली कारवाई, मला कोणत्या समाजाला हिनवायचं नाही, परंतु कालचा निर्णय पाटीलकी सारखा झाला. जुन्या काळातील प्री इंडिपेंडन्स संविधान अस्तित्वात येण्याच्या आधीच्या काळातील झाला, पाटीलकी सारखा झाला, पाटीलकी सारखा. आणि संविधानिक भारताच्या राज्यामध्ये पाटीलकी सारखे निर्णय चालत नाहीत. निर्णय हे संविधान आधारित पाहिजेत. आणि म्हणून राधाकृष्ण विखे पाटलांना मी आव्हान केलंय की त्यांनी स्वतःहून तो शासन निर्णय मागे घ्यावा. आणि जर करायचाच असेल ना राधाकृष्ण विखे पाटील, तुमच्या स्वतःच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये, तुमच्या स्वतःच्या मेडिकल कॉलेजेसमध्ये माझ्या मराठा भावांच्या लेकरांना नोकऱ्या द्या आणि फुकटमध्ये तुम्हाला जे सीट्स उरतात त्या सीट्समध्ये त्यांना आरक्षण द्या गरीब मराठा भावांना माझ्या. कारण मोदीजींना EWS मध्ये गरिबांसाठी सवलती दिलेल्या आहेत, आरक्षण दिलेलं आहे. तुम्ही मन मोठं करा. पैसा काय, पैसा काय, पैसा काय, करोनामध्ये सगळे इथंच ठेवून गेले आहे. पैसा काय, पैसा काय, पैसा काय, करोनामध्ये सगळे इथेच ठेवून गेले आहे. हे सुद्धा तुम्हाला सुचवण्यासाठी आहे राधाकृष्ण विखे पाटील. माँ कसम, मेरे माँ के दूध की कसम, माँ कसम, भारत के संविधान की कसम, पोलीस वाल्यांवर ज्या प्रकारे अंतरवाली सराटीमध्ये मारहाण झाली, रक्त पडलं, रक्ताचा थेंब पडला, एक पोलीस बॉईज म्हणून राधाकृष्ण विखे पाटील मी चॅलेंज देतो, तुम्ही पोलिसांना मारहाण झालेल्या केसेस मागे घेऊन दाखवा. देखते हैं किसमें कितना दम है, देखते हैं भारत के संविधान में ताकत है कि नहीं है, देखते हैं भारत के संविधान के अंदर न्याय है कि नहीं है. एक तरफ हम हैं और एक तरफ तुम हैं, ये भी देख लेते हैं. त्याच्यामुळं मी चॅलेंज देत आहे की केसेस मागे घेताना जर तुम्ही असा विचार केला पोलिसांवर हल्ल्याचा, त्या केसेस मागे घेतो सरसकट म्हणून, अरे छटाक वजनाला आहे की नाही? त्यांनीच वजन सांगितलं त्या जरंग्याचे, किती छटाक आहे ते माहित नाही आम्हाला, पण कुणीतरी येऊन बोलणार, काय गरज होती? न्यायिक दृष्ट्या तो तिथं बसूच शकत नव्हता, तरी सुद्धा त्याला गोंजारायची काय गरज होती? राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या सोबत जे लोक होते त्यांना न्यायालयात बोलवा म्हणणार आहे.
विनंती करणार आहे कोर्टाला की एकदा 10% आरक्षण दिल्याच्या नंतर हे कुणबी मराठा म्हणून ओबीसी मध्ये रिझर्वेशन मध्ये टाकणं हे कोणत्या नीतीचा आणि कोणत्या संविधानिक बाबीचा विचार आहे? हे कोणत्या नीतीचा आणि कोणत्या संविधानिक बाबीचा विचार आहे? एक माणूस दोन समाजाचं आरक्षण घेऊ शकते का? अरे धर्मांतर केलं एससीतल्यानी, जर कुणी ख्रिश्चन झाला तर त्याला एससीचं रिझर्वेशन मिळत नाही, मुसलमान झाला एससीतून तर त्याला रिझर्वेशन मिळत नाही. तुम्ही तर उचलायले माजी न्यायमूर्ती संदीप शिंदेचा काहीतरी रिपोर्ट घ्यायले जी संविधानाशी संबंधित नाही. त्यामुळं 10% आरक्षण रद्द करणार आहे का सरकार? राधाकृष्ण विखे पाटील तसं ठराव मांडणार आहेत का? राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुढाकार घेऊन ते उपसमिती म्हणजे एक स्टॅट्युटरी बॉडी आहे, त्यांना पार्टी करावं लागेल आणि ती पार्टी करण्याची विनंती मी 13 तारखेला करेल. आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे बाय नेम याचिकेमध्ये कसे राहतील याच्यासाठी मान्य न्यायालयाला विनंती करू. आणि न्यायालयामध्ये जोपर्यंत वैचारिक झाडाझडती होत नाही, वैचारिक झाडाझडती होत नाही, वैचारिक झाडाझडती होत नाही, तोपर्यंत डोक्यातल्या खिडक्या उघडत नसतात. जरंग्याच्या बाबतीत सुद्धा आपण बघितलं असेल, आम्ही चॅलेंज दिलं होतं, मागे आम्ही थांबवलं होतं एशीवर. याही वेळेस जरंग्यामध्ये आला, शिंदे साहेब दरेगावला गेले, मग शिंदे साहेब मुंबईत आले, आम्ही कोर्टात गेलो. आम्ही कोर्टात गेल्यानं वस्तुस्थिती मांडली, भूक मांडली, कष्टकऱ्यांचा रोजगार मांडला, न्याय रस्ते मांडले, गणपती बाप्पाचे भक्त मांडले, सगळं मांडल्याच्या नंतर जरंग्याचा उठ्ठ्या होत होता, जरंग्याला गुंडाळून जायचं होतं. हे तरी सांगावं राधाकृष्ण विखे पाटलांनी. गावाकडे धाडण्यासाठी जरंगेला गावाकडे धाडण्यासाठी शासन निर्णय आला हो आला, शासन निर्णय आला हो आला, जरंग्याला गावाकडे धाडण्यासाठी, जरंग्याला गावाकडे धाडण्यासाठी शासन निर्णय आला हो आला, आला हो आला. चॉकलेट देऊन गेला, आईस्क्रीम चारून गेला, चॉकलेट देऊन गेला, आईस्क्रीम चारून गेला. मी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना आवाहन करतो, कालचा शासन निर्णय हा अल्ट्रा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे, हा व्हायरस आहे. तुम्ही आज चालू असलेल्या बैठकीमध्ये शिंदे साहेब हा शासन निर्णय मागे घ्यायला सांगा. या निर्णयातून मराठा भावांचा काहीच फायदा होणार नाही, परंतु या निर्णयामुळे दोन समाजाची तेढ निर्माण होण्याची वेळ आलेली आहे. मला सांगा शिंदे साहेब, सामाजिक मागासले पण जे मी आता माझे भाऊ सांगितले, आज माझा गोसावी भाऊ असेल, माझा कुडमुड्या दोषी ब्राह्मण असेल भटकंती करणारा, त्याचबरोबर माझे इतर भाऊ असतील, या सगळ्या मागासलेल्या ओबीसींवर आपण कुऱ्हाडीनं कट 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 त्यांचे हक्क तोडायचे का? कुऱ्हाडीनं कट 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 आरा मशीन मध्ये टाकून जसं लाकूड कापतो तसं कापायचं का? लाकूड कापतो तसं कापायचं का? खाटकासारखं यांना तोडायचं का? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा स्पेस निर्माण करून दिला. हा स्पेस शिंदे साहेब आणि राधाकृष्ण विखे पाटील, तुम्हाला मला सांगायचंय, राधाकृष्ण विखे पाटील, तुम्ही आठवा मंत्रालयामध्ये तुम्ही मला एक महिन्या अगोदर किंवा मागे काही आठवड्यां अगोदर भेटला होतात, तेव्हा मी तुम्हाला बोललो होतो की तुम्ही महसूल मंत्री असताना मागासवर्गीयांना अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमी सुद्धा तुम्ही दिलेली नव्हती, गायरान जमिनी सुद्धा नावावर पूर्ण होऊ शकल्या नव्हत्या. अशी तुमची महान कीर्ती आहे मागासलेपणाच्या लोकांसाठी. आणि त्यातले त्यात आम्ही तुम्हाला परवा आव्हान केलं होतं राधाकृष्ण विखे पाटील की ओबीसींना आम्हाला, आम्ही विरोधक म्हणून आम्हाला बोला. नैसर्गिक न्याय नाही का? जातीवाद आहे का? ओबीसींना बोलू नये का? सन्माननीय धनंजय मुंडेंना का बोलवलं नाही? सन्माननीय बावनकुळे साहेब का नाही सोबत तुमच्या? प्रश्न विचारले जातील. पोट भरलेल्याला डेझर्ट देणं आणि कष्टकरी माझ्या ओबीसी, खऱ्या ओबीसींना त्यांच्या हातातला कुटका हिसकावून घेणं हा द्रोह आहे, द्रोह, हा द्रोह आहे, द्रोह, हा द्रोह आहे, द्रोह.